गणपती बाप्पा मंगल मूर्ती, नमो पार्वती पते हर हर. जय शिवराय मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन फेरफटक्यामध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं की आपण अलिबागला आलेलो. अलिबागमधील थळ या गावात आपण उतरलो आणि थळ या गावात आपण थळ किल्ला, थळगड किंवा एक भुईकोट किल्ला, समुद्र किल्ला की म्हणजे सागरी किनाऱ्यावर असणारा एक खूबलडा म्हणून एक किल्ला बघितला, एक कोट बघितला, जो आता संपूर्ण म्हणजे नष्ट झालेला आहे, परंतु त्याचे जे बुरुज आहेत, चार बुरुज, ते चार बुरुज आपल्याला पाहायला मिळतात. तर ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला आणि तिथूनच थळपासून ते आपण खांदेरीला आलेलो आहोत. हा माझ्या पाठी बघू शकता समुद्र आणि या समुद्रातून आपण प्रवास करून आता ह्या एका आयलंडवरती, एका बेटावरती आलेलो आहेत. ज्या किल्ल्याचा, या बेटाचं नाव आहे ते म्हणजे खांदेरी किल्ला. आणि या खांदेरी किल्ल्याची आपण संपूर्ण माहिती आणि एक अभ्यास मोहीम म्हणून जी अभ्यास आहे तो उत्खनन आणि म्हणजे दुर्ग संवर्धन विषयामध्ये जे जाणकार आहेत असे सचिन जोशी सर यांच्या मार्फत आपण या खांदेरी किल्ल्याची माहिती पाहणार आहोत. तर आता खांदेरी किल्ल्याला, या माहितीला, या किल्ल्याच्या भ्रमंतीला आणि अभ्यास मोहिमेला आपण सुरुवात करूया. आपली बॅग घेतली आहे मंडळी, आहे तो खांदेरीवरच्या. तर मंडळी आपण आलेलो आहे ते म्हणजे खांदेरी किल्ल्यावरती आणि आज आपल्यासोबत सचिन सर आहेत जे आपल्याला माहिती देतात आहे. थोडीशी माहिती घेऊन आपण आता खांदेरीच्या एका विशिष्ट जागी चाललेलो आहोत.
तेव्हा आपण हे लावतो बत्ती.
वाट लावत होते त्याचं एक
आणि हा बंदरगाह आपण बघू शकतो खांदेरीचा. आणि हा बुलंद असा आजही भक्कम उभा असणारा स्वराज्यातील बुरुज किल्ले खांदेरी. आणि हे मंदिर आहे वेतोबाचं.
त्याच्या पण लागला. अशी गोष्ट आहे का आपण?
जुनी मंदिरं आहेत किंवा ज्याचे कागदपत्रात सुद्धा उल्लेख येतात, अशी दोन महत्वाची मंदिरं म्हणजे एक वेताळाचं हे मंदिर आणि दुसरं एक गणपती मंदिराचा उल्लेख येतो ते वरती. बाकी अजून इथे बरीच काही मंदिरं आहेत, ती मंदिरं नंतर काही ख्रिश्चनांचे क्रॉस वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, काही कबरी, हे सगळ्या गोष्टी नंतर आलेल्या आहेत. त्या ॲक्च्युली सुरुवातीच्या कालखंडामध्ये नव्हत्या काही इथे. पण दोन मंदिरांचे उल्लेख मात्र आहेत, वेताळ आणि हे. तर इथे ह्या वेताळाचा दगड आहे पूर्ण असा हा, आणि त्या दगडाला सिंदूर लावलेला आहे आणि त्यालाच देव म्हणून इथे पूजलं जातं याच्यामध्ये. आणि या वेताळाला ऑफरिंग म्हणून, म्हणजे जसं आपण हात तुरे फुलं वगैरे जसं वाहतो तसं या वेताळाला ऑफरिंग म्हणून एक स्वर्ड फिश नावाचा एक मासा येतो. त्या स्वर्ड फिश माशाची चोच असते, ती अशी लांब अशी तलवारीसारखी ती चोच असते. तर ती चोच कट करून या देवाला ऑफरिंग म्हणून वाहतात तिथे. तर इथे तुम्ही आत आता जावा, आत गेल्यावर तुम्हाला वरती तिथे दिसेल. ते मी पूर्वी आलो होतो एक 10-15 वर्षापूर्वी, तेव्हा खूप होत्या अशा इथे अशा ऑफरिंग करून वाहिलेल्या. पण आता बहुधा मध्ये काढलेलं आहे याच्यात, काढल्या का मध्ये त्या सगळ्या काही का
सर्व काढले आता ते खराब झाले ते तिथे ठेवले आहेत.
तिकडे?
बाकी चार आता आतमध्ये आहेत, ते खाली ठेवलेले आहेत.
हा, अच्छा, हा हा, तेच कारण.
आणि त्या माशाला आपण म्हणजे गावठी भाषेत काय बोलतो?
गावठी भाषेत आम्ही सोंडाळा म्हणतो.
सोंडाळा. सोंडाळा. हा,
सोंडाळा प्रत्येक कोलीवाड्यात वेगवेगळं नाव आहे.
हा
ओके ओके ओके. पण सोंडाळा जास्त करून आहे बहुतेक सोंडाळा.
हा, सोंडाळा आम्ही सोंडाळा म्हणतो.
हा, बरोबर बरोबर.
प्रत्येक कोलीवाड्यात वेगवेगळं.
नवस नवस असं नाही, पण एक ऑफरिंग म्हणजे जसं आपण प्रसाद वगैरे नैवेद्य देतो तसं ऑफरिंग.
आणि केवढा असतो असा म्हणजे रावसासारखा?
2-3 टनापर्यंत असतो.
बापरे, खूपच मोठा आहे.
रावसासारखं तर रावसा किती छोटा.
स्वर्ड फिशचा जी चोच आहे ना, त्याचा मराठ्यांच्या काळामध्ये एक हत्यार म्हणून सुद्धा उल्लेख हे वापर केलेला आहे.
हा,
माहिती, तुम्ही आमच्या डेक्कन कॉलेजमध्येच या, आमच्या इथे मराठा हिस्ट्री म्युझियम आहे, त्या म्युझियममध्ये एक मोठा तलवारीसारखा तो त्याचा त्या ह्याचा वापर केलेला आहे, हत्यार म्हणूनच वापरलंय त्यांनी ते याच्यामध्ये.
ओके. हा हा हा, म्हणजे एकदम हा,
म्हणजे मी इथे ते बघितलं ना तेव्हा मला कळलं की अरे आमच्या इकडे पण हेच आहे ते, नाही तर मला ते समजतच नव्हतं
बरोबर. अरे हा,
हे आता देवाचं शस्त्र म्हणून वापरतात.
काय नेमकं. हा
समजला.
आता रेअर झालंय.
हा, श्रद्धा म्हणून.
2013 नंतरचा शेवटचा आहे ते.
अच्छा.
अच्छा, हो का, त्यानंतर नाही व्हायला का?
त्यानंतर कोणी आणलेलं मिळालेलं नाही ते.
हो का, बर.
म्हणजे ते कासवाचं.
तर काहीसं मंडळी ते जो मासा आहे त्याची जी चोच आहे ती ही आहे,
स्वतःचं नाव, नंबर, बोटीचं नाव, नंबर असं सर्व टाकून
हे बघू शकता. ते गाबोळीसारखं वाटतंय वरती, पण ते कडक आहे सगळं, खूप मोठं आहे. असं हात लाव, हात असं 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 ठेव, म्हणजे केवढं आहे, फुटलं आहे बघू शकता, आपल्या कमरेच्याहून वरती येते.
आणि या मंदिराचा जीर्णोद्धार झालाय 1867 मध्ये झाला. शिलालेख आहे बघा.
बापरे.
नाही नाही.
ही पण माशाची चोच आहे, पुढे असते ती.
सत्ता आल्यानंतर
प्रत्येक तुम्हाला वेशीवर, प्रत्येक वेशीवर
आणि एवढं कडक आहे ना की ह्याचा वापर आहे ना मराठे
झालेला होता म्हणजे बघा.
आणि
लढण्यासाठी करायचे, माशाच्या चोचेचा.
अजून लखनदेव असे साथी साथी.
हे असं काय जजेस का?
वेताळाचं मंदिर आहे, इथून आलं इथे तोफ दिसते.
आता आपण हे जे बुरुज बघतोय ना सगळे हे, तर ह्या बुरुजांमध्ये बघा समोर बघा नीट तुम्ही, दगडच एवढ्या मोठ्या आकाराचे त्यांनी तयार केले की ते एकमेकांवर ठेवल्यावरती तिथे चुन्याचा वापर करण्याची तशी काही आवश्यकता भासली नाही. पण तरी सुद्धा काही किल्ल्याचा भाग आहे की जिथे त्यांनी चुना वापरलेला होता, पण तो भाग खूपच कमी आहे. बराचसा भाग जो दिसतोय तुम्हाला तो इकडे सगळा हा विदाऊट चुनाच सगळा दिसेल. दुसरा एक भाग महत्त्वाचा असा असतो की या चुन्या म्हणजे दोन दगडाच्या मध्ये जी गॅप असते त्याच्यामधल्या गॅपमध्ये माती जाते आणि त्या मातीमध्ये पोलन गेले की त्याच्यामध्ये झाडं वाढतात आणि ती झाडं वाढून मग ती तटबंदी फोडतात. म्हणून त्या दोन दगडाच्या मधल्या गॅपमध्ये माती जाऊ नये म्हणून चुना भरला जातो. तो चुना ह्याच्यासाठी नसतो की ते दोन दगड चिटकवायचेत आपल्याला एकमेकांपासून, अशासाठी तो चुना नाही वापरला जात. तर आता इथे तुम्ही जर बघाल तर एकतर ह्याच्या आजूबाजूला सगळं पाणी आहे, किनारा बराच लांब आहे, धूळ येण्याची आणि ती धूळ त्या ह्याच्यात जाऊन बसण्याची शक्यता इथे फारच कमी आहे तिथे. त्यामुळे इथे बघा कुठल्याही तटावरती तुम्हाला फार मोठी झाडं बिडं वाढलेली दिसणार नाही. ह्याचा काही मेंटेनन्स नाही आहे किल्ल्याचा, तरी सुद्धा तटावर झाडं वाढलेली नाहीत फारशी इथे. त्याचं कारण तिथे ती माती बसत नाही, कारण मातीच कमी आहे एकतर या भागामध्ये इकडे, आणि पाऊस मोठ्या प्रमाणावर पडतो, त्यामुळे जरी माती साचली तरी पावसाळ्यात सगळी वाहून जाते ती एका पावसामध्ये.
ओके.
तर हे असे जर तुम्ही बघितलं तिकडे तर साधारणतः या सगळ्या तटबंदीमध्ये मिळून साधारण 25 एक बुरुज आहेत, 25 ते 30 बुरुज आहेत सगळे लहान मोठे असे धरून. आणि आता पलीकडचा जो भाग आहे तिथे तटबंदी थोडी वर चढते आणि मग फिरून या बाजूने आपण परत अख्खा याला वळसा, लाईट हाऊसला वळसा घालून इथे येऊ शकतो. आता इथे हा जो भाग दिसतोय आता ज्याच्यावरनं आपण चालतोय किंवा आत्ता आपण ज्याच्यावरनं चालत आलो त्याला फांजी नावाचा असा भाग म्हणतात. फांजी म्हणजे तो किल्ल्याच्या बांधकामातला महत्त्वाचा भाग आहे, कारण ह्या फांजीवरती उभं राहूनच तटावरनं बंदुकीतून मारा केला जातो किंवा तोफांचा जो मारा केला जातो त्याच्यासाठी जो चालायचा प्लॅटफॉर्म केला आहे त्याला फांजी असं म्हटलं जातं. तर हा जो प्लॅटफॉर्म आहे हा आता इथे दगडं टाकूनच बनवलेला आहे. इथे काही काही ठिकाणी तो प्लॅटफॉर्म एवढा मोठा असतो की अशा दोन बैलगाड्या एका वेळी चालत जातील एवढा मोठा असतो हा. आणि खास करून हे भुईकोट किल्ल्यांना असे फांजी मोठी असते, डोंगरी किल्ल्यांना फांजी त्या मानाने खूप कमी असते तशी. त्यामुळे म्हणजे किल्ल्याचे जे काही वेगवेगळे एलिमेंट्स आहेत त्यातला हा फांजी हा अत्यंत एक महत्त्वाचा घटक त्यामध्ये आहे.
तोफा जर बघाल तुम्ही इकडे तर या किल्ल्यावरती अशा साधारणतः 21 तोफा आहेत किल्ल्यावरती, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. काही 2-3 तोफा गाड्यावर सुद्धा आहेत. पुढे गेल्यावर आपण बघू त्या गाड्यावरच्या तोफा. आणि शिवाय तटबंदीमध्ये बंदुका आणि तोफांचा मारा करण्याच्या जागा आहेत. काही ठिकाणी तटबंदी चांगली वरपर्यंत उभी दिसते तुम्हाला, पण इथे त्याचे दगड खाली पडलेले दिसतात काही. आणि किल्ल्याचं हे आयलंड असल्यामुळे इथे जे दगड तुम्हाला खाली बाजूला दिसत आहेत तो नैसर्गिक खडक आहे. तिथे दगड कोणी आणून टाकलेले नाहीये, तिथे ते दगड इथेच होते आणि तेच दगड चिझलिंग करून त्याला आकार देऊन ते किल्ल्याच्या बांधकामामध्ये वेगळ्या ठिकाणी वापरले गेलेले होते. त्यामुळे आपले हे दगड जे दिसतात तुम्हाला हे असं काही अभ्यासकांचं असं मत आहे किंवा ते मुद्दाम आणून टाकलेले, पण असं एवढं काम अवघड आहे, एवढे सगळे मोठे दगड गोळा करायचे आणि परत तिथे नेऊन टाकायचे, असं प्रत्यक्ष होणार नाही.
ओके,
आणि तुम्ही जर बघाल तर हे बघा इथे आता ओहोटी लागली म्हणून दिसतंय, याच्या बाजूनी व्यवस्थित खडक आहे, इथे खडक आहे, समोर खडक आहे तिकडे.
बरोबर. बेटाच्या आजूबाजूला खडक असतोच. हो.
तुम्ही म्हणजे भरतीला तर पाणी इथे येतं, आता ओहोटी आहे त्यामुळे तो भाग पण एक्सपोज झालाय बघ खडकांचा तिकडे.
बरोबर.
तसंच मागचा भाग पण दिसेल आपल्याला एक्सपोज झालेला. तर खडक आहेच आहे या आयलंडवरती, त्यामुळे वेगळा काही कोणी इथे आणून टाकायचं काही कारण नाही असं मला त्यामध्ये वाटतं.
आणि या बुरुजांना काय नावं वगैरे आहेत असं काय आहे?
बुरुजांची नावं नाही आहेत आपल्या इकडे त्यामध्ये, हे कागदपत्र तरी आत्ता काही दिसत नाहीत आपल्याला.
नाही ना? ओके.
अजून काही कागदपत्र प्रकाशित वाचली तर कदाचित त्यामध्ये कळू शकेल आपल्याला ती नावं.
हां, बरोबर. ही तटाचा भाग आहे आणि तटाच्या वर खाली आल्यावरती इथे आपल्या एक खोली दिसते. चला दादा जाऊया, सांभाळू ना. लाईट लाव रे. प्रशस्त खोली आहे बऱ्यापैकी आहे.
माझ्या
ओके, म्हणजे आपण आताच्या काळात बोलू शकतो 1 BHK बोलतो ना आपण, तसं आहे हे.
राकेश इथे खूप मोठ्या कामासाठी आला.
इथून एंट्रन्स आहे आणि आतमध्ये हा एवढा भाग आहे.
मोठा रूम आहे, म्हणजे दरवाजा ठेवला असेल कदाचित.
ओके, इथे संपतंय इथपर्यंत.
स्टोरेज आहे.
दादा वरती लाईट फिरवा तुमची. हां, ओके.
हा बेडरूम, हा हॉल असेल. इथे विटा लावल्यात रे.
कुठे दिसतं सर?
भाजक्या विटा आहेत बघ ना, ते बघ
हां हां हां, वरती. हा, आणि गोलाकार आहे, गोलाकार आहे.
भाजक्या विटा. चला, काय नाही, स्टोरेज रूम टाईप मध्ये मोठा रूम आहे. सर, हे स्टोरेज साठी होतं का?
तर असं काहीसं इथून जाण्याची आतमध्ये रूम आहे, म्हणजे खोली आहे. आणि याबरोबर तटबंदीच्या खाली बनवली आहे.
अच्छा, आणखीन किती असतील ना, माती काय करते असेल काय करणार,
आणि एक तोफ आहे.
म्हणजे ह्याच्या खालचं.
तुम्ही बघू शकता इथे असं गोल गोल केलेत. हा खेळ आहे तेव्हाचा,
ते काय आहे?
खेळ आहे तेव्हाचा, मावळे खेळायचे म्हणजे. हा, तेव्हा म्हणजे मावळ्यांना विरंगुळा. आता हा कसा खेळतात आपल्याला माहिती आहे. ह्याला काय नाव बोलले सर?
मंकळ असेल.
मंकळा म्हणून आहे. बरोबर, या तटबंदीला लागूनच आहे. म्हणजे तटबंदीला उभ्या उभ्या असताना त्या लोकांना विरंगुळा म्हणून हे सर्व खेळ तेव्हाचे. आणि इथे एक टाकं दिसतंय.
पाण्याची भाव, हे गोड पाणी आहे.
बऱ्यापैकी मोठं टाक आहे. आणि इथे बघू शकतो आपण जबरदस्त बुलंद अशा दोन तोफा, सोबत तोफगाडा पण आहे, सोबत तोफगाडा पण आहे.
मांजरा नाही आहे इकडे, नदी पण आहे तिथे. मांजरा
खूप सुंदर आहे. ही बरोबर अशी सरळ आहे आणि ही वरच्या दिशेने, म्हणजे खाली अँगल करू शकतो.
तो मांजराच दगड आहे.
खूप सुंदर असं खांदेरीवरती आल्यानंतर आपल्याला या तोफा दिसतात.
बुरा तो त्याला बुरा होता. हे सगळं त्यांना माहिती होतं, त्यामुळे त्या पद्धतीने ते काही शेर दारू याच्यामध्ये भरायचे. की पावडर असलेली दारू इथपर्यंत भरली गेली की पुढे ठासणीनी, म्हणजे त्या लाकूड आणि त्या पुढे कापड गुंडाळलेलं असतं, त्यांनी ते ठासणीनी ही दारू जी आहे ती पूर्ण ठासायची आहे.
माती.
ती ठासून इथे अशी घट्ट बसली अशी इथपर्यंत साधारण, की मग पुढच्या बाजूनी गोळा सोडायचा. समज आधी आपण दगडी गोळ्याचा विचार करू की हा जो काळा दगड आहे ह्याचा गोळा बनवलेला आहे गोल, तर तो दगडी गोळा सोडला की इथे ठासलेली दारू इथे असणार, तो गोळा इथे येऊन बसणार या भागामध्ये. आणि जेव्हा इथे याला बत्ती दिली जाईल तेव्हा आतली जी दारू आहे ती कॉम्पॅक्ट घट्ट बसल्यामुळे त्याचा आत ब्लास्ट होणार आणि ब्लास्ट झाल्यानंतर ती जी एनर्जी आहे ती दोन ठिकाणावरनं बाहेर पडते. एक तर ती जागा आहे आणि एक इथनं पण बाहेर पडते ती. तर ती जेव्हा बाहेर पडते तेव्हा तिच्या वाटेत गोळा असतो हा, तेव्हा ती त्या एनर्जी त्या गोळ्याला घेऊन पुढे जाते आणि ती जेव्हा पुढे जाते तेव्हा तो पुढचा भाग तुम्ही बघाल तर निमुळता केलेला आहे, तर तिथे जाऊन ती पुन्हा अशी ती एकवटते सगळी एनर्जी आणि एकदम झपकन त्यातनं बाहेर पडते. तर तिथे जे प्रेशर येतं आणि त्यातनं जो जोर मिळतो त्याला, त्या याच्यामध्ये प्रेशरमध्ये तो जो गोळा आहे तो तिथनं उडतो आणि तिथे आपल्याला जेवढ्या अंतरावर जाऊन पडायचा आहे तो तिथे पडतो. पण आता त्या गोळ्याची रेंज किती असते याच्यासाठीचे अनेक वेगवेगळे फॅक्टर आहेत त्याच्यामध्ये. ते म्हणजे तुम्ही गन पावडर किती भरलेली आहे, तुमचा गोळा किती वजनाचा आहे, तोफेची लांबी किती आहे, तुम्ही अँगल काय ठेवलेला आहे, असे अनेक वेगवेगळे फॅक्टर आहेत. त्याच्यामुळे असं सहज नाही सांगता येत आपल्याला की हा ही तोफ आहे आणि ही आज 5 किलोमीटर जाईल आणि 10 किलोमीटर जाईल. एवढ्या लांब कधी तोफांचे गोळे जात नव्हते. तोफेंचे गोळे सपाट मैदानावर जर तुम्ही विचार केलात तर साधारणतः 500 मीटर ते 700 मीटरपेक्षा जास्ती गोळे जात नव्हते. त्याचा ते पण ना म्हटलं ना हवेचाही, शिवाय तुम्ही कुठनं उडवताय ते पण, म्हणजे मी जर एखाद्या उंच डोंगरावरनं ती उडवली तर तो गोळा ग्रॅव्हिटीने जास्ती लांब जाईल आणि पटकन खाली जाईल तो.
हवेचं एक देखील फॅक्टर.
पण तेच तुम्ही किल्ल्याच्या पायथ्यावरनं वर किल्ल्यावर मारत असाल तर अगेन्स्ट ग्रॅव्हिटीने तो खाली येणार, तो पोचणारच नाही. म्हणजे ह्याचे ब्रिटिशांचे उल्लेख आहेत. विजयदुर्ग किल्ल्याच्या लढाईच्या वेळेला इकडनं मुंबईहून त्यांनी तोफा पाठवल्या होत्या. एक प्राम नावाची बोट होती, त्याच्यावर काही तोफा होत्या आणि ते विजयदुर्गावर मारा करत होते. तेव्हा त्यांचाच एक अधिकारी जो आहे तो लिहितो त्यामध्ये की तिकडनं ते गोळे मारतायत, त्यांचे गोळे मात्र आमच्या बोटीवर येत आहेत आणि आम्ही तोफाचे गोळे मारतोय ते सगळे पाण्यात पडतायत, ते असं त्यांनी त्याच्यात लिहिलेलं आहे ते. कारण विजयदुर्ग थोडा उंचीवर आहे, त्यामुळे तिकडनं येणारे गोळे ते बरोबर त्या बोटीवर यायचे, त्यामुळे हाईटचाही ॲडव्हान्टेज असतो. त्यामुळे हे तो कुठनं उडवताय, कशी उडवताय त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात.
तुमच्याकडे आधी तोफा आल्या वगैरे ते, पण आपल्याकडे भारतामध्ये तोफा येण्याचा जो मार्ग होता तो त्या ऑटोमन एम्पायरच्याकडनं, तुर्कस्तानकडनं होता. एक तर समुद्रामार्गे आल्या आणि एक जमिनी मार्गे पाकिस्तान वगैरे या भागातनं आपल्या इकडे तोफा आल्या. तर दक्षिणेत इथे यायला म्हणजे नर्मदेच्या खाली त्या तोफा यायला बराच काळ गेला. 15वं शतक उजाडलं जवळजवळ. हे 15व्या शतकामध्ये आपल्या इथे काही ठिकाणी तोफा वापरल्याचे असे उल्लेख मिळतात. या लढाईमध्ये तोफा बाबरांनी वापरल्या असे ते उल्लेख आपल्याकडे येतात.
हा, पानिपत आणि खानवाचे.
हा नाही, हा त्या पानिपतमध्ये वापरले असते. तर त्याच्या आधी मात्र जी लढाई होती ती बरेचदा ढाल तलवार किंवा गोफण गोंडे, त्यानंतर धनुष्यबाण यांनी ती लढाई केली जायची. तर त्यावेळेला तटबंदी जी होती ती तटबंदी प्लेन असायची. या खिडक्या ठेवण्याची काही गरजच नव्हती ना त्यावेळेला, आणि लोकांना माहितीच नव्हतं तोफा बंदुका तर या खिडक्या कशाला ठेवते. मग याच्यावरती असं कमळ पाकळीसारखं डिझाईन होतं. असं तुम्ही जर ते शिवसेनेचं हे बघितलं, शाखेचा दरवाजा असतो त्याच्यावर जे कमळ पाकळी दाखवलेली असते त्याला चर्या असं म्हणतात, चर्या.
शाखा. हा,
तर ह्या ज्या चर्या असतात त्यातले ज्या एक कमळ पाकळी आणि त्या शेजारी दुसरी असते, त्याच्यामध्ये जी गॅप असते त्यातनं धनुष्यबाणाचा मारा केला जात असायचा. तर तो जो धनुष्यबाणाचा मारा आहे तो करण्यासाठी त्या चर्या होत्या. पण 15व्या शतकात तोफा बंदुका आल्यानंतर त्या गॅपमधनं बंदुका मारणं शक्य नव्हतं. आणि तुम्ही तिथनं बंदूक मारायला खाली वाकलात तर खालच्याकडेही बंदुका असणार आहेत, त्यामुळे तुमचं डोकं एक्सपोज होणार आहे त्या सगळ्याला. त्यामुळे त्या ज्या चर्या होत्या त्या चर्या बंद केल्या, त्याच्यामध्ये दगडं भरून प्लेन वॉल केली आणि अशा जागा या बंदुकांसाठी केल्या. ही उभी जी जागा दिसतीये त्याला जंग्या असं म्हणतात आणि मागे चौकोनी जी खिडकी दिसतीये ती तोफांसाठी केली. तर या दोन्हीला मराठीमध्ये जंग्या हा एकच शब्द वापरलेला आहे, पण इंग्लिशमध्ये त्याला दोन वेगवेगळे शब्द आहेत. त्याला मर्लॉन असं म्हणतात बंदुकीच्या याला आणि याला एम्ब्रॅझर असं म्हणतात. तर या तोफा आणि बंदुकांच्या मारा करण्याच्या जागा आहेत. त्याच्यानंतर तटबंदीमध्ये आमूलाग्र बदल झाला. शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यांच्या तटबंदीमध्ये चर्या हा प्रकारच नाहीये. कुठलाही किल्ला आठवा तुम्ही, राजगड, रायगड, सिंधुदुर्ग, प्रतापगड, कुठे त्या चर्या आहेत अशा? कुठेच नाहीये. पण तरी आज आपण किल्ला म्हटलं की आपण तेच करतो <laughs> असं. तर हे लक्षात घेण्यासारखं आहे, कारण शिवाजी महाराजांच्या कालखंडाच्या आधी 150 वर्ष तोफा बंदुका आल्या होत्या. त्यामुळे त्यांना माहिती होतं की हे चर्या करण्यात काही पॉईंटच नाहीये. प्लेन वॉल करा, त्याच्यामध्ये तोफा बंदुका मारा करण्याच्या जागा करा, बस. त्यांनी तसंच केलेलं दिसतं आपल्याला. त्यामुळे हाही त्यांनी बांधलेला किल्ला असल्यामुळे इथे चर्या कुठेही नाही आहेत, पण जंग्या आणि मारा करण्याच्या जागा आहेत इथे.
तर मंडळी त्या जंग्या जऱ्या होत्या त्या पाहिल्यानंतर इथे एक अशी वास्तू दिसते, टाकं वगैरे तेव्हाचं. म्हणजे आम्ही पूर्ण आता चारी बाजूनी तटबंदीवरनंच फिरतोय आणि इथे आहे ते लाईट हाऊस. ते जरा सावली आहे, त्याच्या खाली आता सगळेजण बसलेत.
मंडळी, हे आहे खांदेरी किल्ल्यामधील पिण्याच्या पाण्याचं टाकं, ज्याचं जे हापसायचं आहे ते इथे बघू शकतो. हे पिण्याचं पाणी बाहेर येतं याच्यातून. हे बघा, स्वच्छ आहे. आता हेच पाणी बाटलीत भरूया आणि पुढे जाऊया. मस्त आहे हे बघा, पूर्ण हे पण आहे अजून स्वच्छ आहे.
हे मासे पण आहेत.
हां, गप्पी मासे बोलतात ना तसले ते बारीक, त्यामुळे त्यांनी ते स्वच्छ ठेवतात मासे, कासव वगैरे.
तुळशीचं वृंदावन पण आहे तिथे.
बाटली भरायला पाहिजे इथे.
मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी 28 नोव्हेंबर 1670 रोजी हे बेट हेरले होते. तेव्हा त्यांनी 3 दिवस या भागाची संपूर्ण पाहणी केली व येथे किल्ला बांधायचे ठरवले. इंग्रजांच्या एका पत्रात शिवाजीचा या भागात किल्ला बांधायचा विचार आहे असे आढळून येते. त्यांनी या पत्रात खांदेरी व उंदेरीचा उल्लेख हेनरी केंद्री असा केलेला आहे. बाकी इतिहासात या दोन बेटांसाठी या थळच्या समुद्रात मोठे युद्ध झालेले आहे. इंग्रज व सिद्धी यांच्यावर बारीक लक्ष ठेवण्यासाठी या खांदेरीचा वापर झाला होता. म्हणूनच स्वराज्यातील मराठ्यांच्या आरमारातील एक महत्त्वाचा सागरी jaldurg म्हणून या खांदेरी किल्ल्याला ओळखले जाते.
टाका अगदी रॉ आहे आता, तुम्हाला कडेलाही खडक बिडक असं दिसतोय. त्यांनी ते सगळं खडक आत भरून त्याच्यावर प्लास्टरिंग करून चौकोनी मस्त त्याला एंट्री करायला कमानयुक्त दरवाजे वगैरे असे मस्त बांधलेले आहेत. जसं जंजिऱ्याला आहे ना, त्या तलावात एंट्री करायला तो दरवाजा आहे असा दगडात बांधलेला वगैरे, तसे 3 तलाव आहेत त्या किल्ल्यावरती.
दगडात बांधलेला आहे.
मस्त आहे. म्हणजे जंजिऱ्या एवढे मोठे नाही, छोटे तलाव आहेत, पण असे कमानी वगैरे करून बांधलेले तलाव छान आहेत त्या भागामध्ये. ते एक तिथे बघण्यासारखं एक भाग आहे. आणि जी वस्ती जी आत दिसते आपल्याला ती वस्ती आत्ताची आहे, या लोकांनी केलेली जी होती मधल्या काळामध्ये, त्या अशाच जमिनी ताब्यात घेतलेल्या होत्या आत जाऊन.
त्या लोक राहतात आतमध्ये आता.
नाही, आता कोण नाही राहत किल्ल्यामध्ये, पण मग आता रिमेन दिसतात ते ते.
तो कोणी बांधला सर? तो कोणी बांधला आणि किती साली आणि कसा काय?
हा याच वेळेला जो शिवाजी महाराजांनी हा 1679 जेव्हा बांधला त्याच वेळेला तो ताब्यात घेतला उंदेरी जंजिरेकर सिद्धींनी, कारण
खांदेरी. अच्छा,
त्याने बांधलं
शेवटी त्याला इंग्रजांबरोबर संपर्क हवा होता आणि महाराजांना तो तोडायचा होता.
हां.
हाच दोन्हीतला डिफरन्स आहे.
79 म्हणजे मृत्यूच्या एकदम
हा, आधी आधी अगदी मृत्यूच्या थोडा
एक वर्ष अगोदर. हा,
कंप्लीट झाला हा बांधून.
आधी. हो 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 बघा, आता ह्या बाजूला तो किनारा आहे, त्याची इकडची डावीकडची जी बाजू येते ती मांडवी येते तिकडे, म्हणजे धरमतर खाडी वगैरे सगळा जो भाग येतो तिकडे येतो त्या बाजूला. आणि ही दक्षिणेकडची बाजू आहे ती अलिबाग, चौल, मुरुड, जंजिरा वगैरे अशी ती तिकडची बाजू येते.
रोशन, जुना वासा आहे ना, लाकूड, जुना वासा, जुना लाकूड.
दरवाजा वगैरे.
दरवाजा वगैरे असेल काहीतरी, पूर्ण तुटलंय अवशेष.
हळू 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 हळू.
येतोय येतोय.
नाही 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 नाही,
हा, आणि ह्याच्या ह्याला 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 मारलं तर
एक मिनिट, छोटा पण हा. हा हा घे, हा घे. हा बा छोटा, हा चांगला वाटत.
सेम भांडी, सेम. इथे बघ, इथे वेगळं आहे.
खाली आवाज येत नाही, वरती
कशामुळे येत असेल पण तो आवाज?
सायन्स.
काय म्हणू शकतो आपण याला की लोखंडाचा आवाज काय?
म्हणजे भांड्या बिंड्यांवरती मारतो ना, लोखंडांवरती.
की लोखंडासारखा आवाज आपल्याला ह्या दगडातून येतो असा आपण म्हणू शकतो.
इथे मारलं तर इथे दगड, दगड, आणि इथे बादशाह आहे.
वेगवेगळ्या पद्धतीने येतो ना.
ठीक आहे, जास्त वाजून होऊ दे.
युनिक आहे एकदम. निसर्ग आहे, याला म्हणतात निसर्ग.
ना.
चप्पल काढायची आहे. हो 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 हो. 1800 किती बोललेला सर तुम्ही? 1845 मध्ये बांधलेलं आहे दीपस्तंभ. सध्या एवढं चढलेलं आहे. फर्स्ट टाइम आहे काहीतरी लाईट हाऊस बघण्याचं एक्सपिरियन्स. ओके, इथे पूर्ण सिस्टम आहे.
आणि इथून दिसतोय तो म्हणजे सागरी किनारा.
तो प्रिझम जो आहे ना, हा तिकडून हा लाईट जो आहे तो लाईट ब्लिंक होतो आणि ओपन होतो ना, तो ते एकदा ब्लिंक होऊन जेव्हा ओपन होतो त्याच्यामध्ये किती सेकंद जातात ना त्याच्याप्रमाणे त्या बोटवाल्यांना कळतं.
हां हां
त्यांच्याकडे चार्ट असतो तो की तो किती सेकंदाचा लॅप्स होतोय, त्याप्रमाणे त्यांना कळतं की आपण कुठे आलेलो आहे ते.
ओके. हां
तर पूर्वी ह्याच्याकडेनी प्रिझम होता पूर्ण आणि मध्ये इथनं तो पेट्रोमॅक्सचा दिवा लावायचे ते त्या ह्याच्यात आणि त्याच्यावर ते चालवायचे.
हां ओके.
आणि त्याच्यातनं हा लाईट जो आहे तो पेट्रोमॅक्सच्या दिव्याने जेव्हा वापरायचे तेव्हा तो लाईट समुद्रात 65 किलोमीटर पर्यंत आत जायचा.
बापरे, 65 किलोमीटर.
आणि आता जे सांगतायत हे दिव्यावर जे करतायत ते नवीन पद्धतीने त्यांनी 45 किलोमीटरच लांब जाते.
हां हां, म्हणजे जुनी पद्धत जास्त लांब जायची.
ते म्हणतायत परत आम्हाला ते सेटिंग जुनं करायचंय, त्यांनी काढून ठेवलंय ते तिकडे सगळं जुनं प्रिझमचं.
हां ओके. हे जे बांधलं आहे लाईट हाऊस, त्याची कंपनी आहे ती पॅरिसची आहे. तर मंडळी आता khanderi killa जो पूर्ण किल्ला आहे तो आमचा बऱ्यापैकी बघून झालेला आहे. तर रोशन आणि मी आता फक्त जरा सावलीमध्ये बसायला आलो, कारण की जी बोट आम्हाला घ्यायला म्हणजे येणार आहे घ्यायला, तर ती अजून तिचा हातापता नाही, त्यामुळे थोडा वेळ काही असून दे, कारण ऊन भरपूर आहे, प्रचंड ऊन आहे. एप्रिल महिना चालू झाला आहे, मे महिना येणार आहे आणि प्रचंड ऊन आहे, प्रचंड. तर त्यामुळे ते आता सावलीमध्ये आलेलो आहे. मगाशी तुम्ही बघितलं असेल की एका दगडामधून दगड असून त्याच्यातून आवाज येतोय, तो म्हणजे भांड्यांसारखा, लोखंडासारखा आवाज येतोय. तो दगड माझ्या पाठी आहे आणि तिथे जरा सावली आहे, तर सावलीमध्ये आता आम्ही बसलेलो आहे. हे बघू शकता इथे पूर्ण काचेच्या बाटल्या, या कुठल्या काचेच्या बाटल्या ते मला काय सांगायची वेगळी गरज नाही आहे. आणि ह्या एवढ्याच नाही एरियामध्ये आहेत, ह्या वरती आहेत. इथे टीनचे डबे आहेत, इथे प्लॅस्टिक कचरा, इथे शेकोटी, इथे जेवण बनवलं आहे, चिकन वगैरे शिजवलं गेलं असणार. इथे पण वरती बघू शकता, जागोजागी खत जो कचऱ्याचा आहे ना तो फक्त आणि फक्त बियर, दारू, बस ह्याच्याच खच आहे. आणि हे कुठलं जंगल नाही, तर हा किल्ला आहे तो म्हणजे khanderi killa. हा बुरुज बघू शकता.
हा आहे khanderi killa मंडळी. स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मराठ्यांनी उभारलेला सागरी jaldurg अर्थात khanderi killa. आणि या खांदेरी किल्ल्यावरती आहे या दारूच्या बाटल्या. मंडळी, ही होती आजची संपूर्ण व्हिडिओ माहिती खांदेरी किल्ल्याची आणि खांदेरी किल्ल्याची ही भ्रमंती. तर ही व्हिडिओ आणि ही भ्रमंती, ही भटकंती आणि ही अभ्यास मोहीम तुम्हाला कशी वाटली हे नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि इतरांपर्यंत ही खांदेरी किल्ल्याची व्हिडिओ शेअर करा. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.